सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा ओवी एकशे पाच ते एकशे पन्नास. ज्ञानाग्नीचेनि मुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे. तो ब्रह्मची मनुष्य वेखे ओळख तू. जो शरीरी उदासू फळभोगी निरासू नित्यता उल्हासू होऊनी असे. जो संतोषाचा गाभारा आत्मबोधाची आवगरा पुरे न म्हणेची धनुर्धरा रोगीता. कैसा अधिकाधिकावळी घेत महासुखाची गोडी सांडोनी आशा कुरोंडी अहं भावेसी. म्हणोनी अवसरे जे जे पावे तेणेची तो सुखावे. जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. तो दिठी जे पाहे ते आपणची होऊनी जाये. ऐके ते आहे तोची झाला. चरणी हन चाले मुखे जे जे बोले ऐसे चेष्टा जात ते तुले आपणची जो. हे असो विश्व पाही जयासी आपण पे वाचुनी नाही. आता कवण ते कर्म काही बाधी तया ते. हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे. तो निर्मत्सरू काय म्हणजे बोलवरी. म्हणोनी सर्वापरी मुक्तू तो सकर्मुची तो कर्मरहितू. सगुण परिगुणातीतू एथ भ्रांती नाही. तो देहसंगे तरी असे परिचैतन्या सारिखा दिसे. पाहता परब्रह्माचे नी कसे चोखाळू भला. ऐसाही परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञादिके तरी तिये लगा जाती आशेखे तयांच्या ठाई. अव अकाळीची अभ्रे जैसी उर्मी विण आकाशी हारपती आपैशी उदयली सांती. विधी विधान विहिते जरी आचरे तो समस्ते तरी ते ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. जी हे हवन भिहोता काये यज्ञ हा भोगता ऐसिया बुद्धीसी नाही भंगता म्हणूनिया. जे इष्ट यज्ञ यज्ञावे ते हवी मंत्रादि आघवे तो देखतसे अविनाश भावे आत्मबुद्धी म्हणूनी ब्रह्मा तेची कर्म ऐसे बोधाले जया सम तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. आता विवेक कुमारत्वा मुकले जया विरक्तीचे पाणिग्रहण जाहले मग उपासन जिही आणले योगाग्नीचे. जे यजनशील हर्निशी जिह विद्या हविली मनेसी गुरुवाक्य हुताशी हवन केले. तिही योगाग्निकी यजिजे तो दैवयज्ञू म्हणिजे.
तेणे आत्मसुख कामिजे पंडू कुमरा. देवास्तव देहाचे पाळण ऐसा निश्चयो परिपूर्ण. जो चिंतिना देहभरण तो महायोगी जाण दैवयोगे. आता अवधारी सांगेन आणिक जे ब्रह्माग्नी याज्ञिक. तया ते यज्ञेची यज्ञ देख उपासीजे. एथ संयमाग्निहोत्री जे युक्ती यंत्रांच्या मंत्री यजन करीती पवित्री इंद्रिय द्रव्यी. एका वैराग्यरवी विवळे तव संयती विहार केले. तेथ पावृद्ध झाले इंद्रियानळ. तीही विरक्तीची ज्वाळा घेतली तव विकाराची इंधने पाळियली. तेथा साधुमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्य विधीची या निरवडी विषयाहुती उदंडी. हवन केले कुंडी इंद्रियाग्नीच्या. एकी यया परिपार्था दोषू क्षाळिले सर्वथा. आणखी हृदयारणी मंथा विवेकू केला. तो उपशमे निहटिला धैर्येवरी दाटिला. गुरुवाक्ये काढिला बळकटपणे. ऐसे समरसे मंथन केले तेथ झडकरी का झाले. जे उज्जीवन झाले ज्ञानाग्नी. पहिला रिद्धिसिद्धीचा संभ्रमो तो निवर्तो निगेला धुमो. मग प्रगटला सूक्ष्मो विस्फुलिंगो. मग तयाचे मोकळे तेची पेटवण घातले. जे यमदमी हळुवारले आयते होते. तेणे साधुकपणे ज्वाळा समृद्धा. मग वासनांतराची या समिधा. स्नेहेसी नानाविधा जाळिलिया. तेथ सोहम मंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्माची आहुती. ते ज्ञानानळी प्रदीप्ती तिथलिया. पाठी प्राणक्रियेचे सुवेनिशी पूर्णाहुती पडली हुताशी. तेथ अवभूत समरसी सहजे जाहले. मग आत्मबोधीचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेख. तोची पुरोडाशु देख घेतला तिही. एकही यजनी मुक्त ते जाहले त्रिभुवनी गा यज्ञक्रिया तरी नानी परिप्राप्त तेक. एक द्रव्य यज्ञ म्हणिपती एक तप सामग्रिया निपजती. एक योग या कुशी हाती जे सांगितले. एकी शब्दी शब्दू यजिजे तो वाग्यज्ञू म्हणिजे. ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञू. हे अर्जुना सकळ कुवाडे जे अनुष्ठिता ती साकडे. परी जितेंद्रियासीचे घडे योग्यता वशे. ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी याथिले. म्हणून आपण याती केले आत्महवन. मग अपाग्नीचा मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले की अभ्यास योगे. एकु अपानु प्राणी अर्पिती एक दोहितेही निरुंदिती ते प्राणायामी मणिपती पंडू कुमरा. एक वज्रयोग क्रमे सर्वाहार संग्रमे प्राणी प्राणुसंभ्रमे हवन करीती ऐसे मोक्षकाम सकळ समस्त हे यजनशीळ जिही यज्ञद्वारा मनोमळ क्षाळन केले. जया विद्या जात जाळिता जे उरले निज स्वभावता जेथ ज्ञान होता उरे चीना. जेथ यजितयाचा कामपुरे यज्ञीचे विधान सरे मागुते जेथुनी ओसरे क्रिया जात. श्रीराम श्रीराम.